शेतकरी मित्रांनो, आज आपण गाईची धार काढत आहे आणि तुम्ही बघू शकता आपण धूर केलेला आहे. आत्ताच्या वातावरणामध्ये माशांचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे माशा चावू नयेत म्हणून धूर करावा लागतो. बघा आपण धूर कसा केलेला आहे. तर आपण धार काढत आहोत. तर आपण पहिल्यांदा गाई पाणवत आहोत. तर आपण धार काढण्याकरता सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, आता धार आपली कंप्लीट झालेली आहे काढून. बिस्किट घालत आहे, बिस्किट आणि दूध. तर मित्रांनो, बघू शकता आपला हा दैनिक रोजचा उपक्रम आहे. तर पाडी पण एकदम मस्तपणे खाते, बघू शकता तुम्ही. पूर्ण चाटून पुसून नंतर खाते ती गाडी पाडी आपली. तर अशाच व्हिडिओसाठी शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा. Thank you.